You're watching Ahmednagar City Channel.
Shevgaon येथील नगरपरिषद भाजी बाजार तळामध्ये भाजी मंडई या इमारतीची दहा वर्षापूर्वी माजी मंत्री पंकजा मुंडे, माजी मंत्री राम शिंदे, आमदार मोनिका राजळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन झाले होते. ही इमारत आजपर्यंत कुठल्याही व्यापाऱ्यांना वापरासाठी न दिल्यामुळे व्यापारी वर्ग आणि नागरिक यांची पाऊस काळामध्ये मोठे हाल होत आहे. त्यामुळे नागरिक आणि व्यापारी वर्ग यांनी नाराजी व्यक्त केली. ही इमारत कोट्यवधी रुपये खर्च करूनही धूळ खात पडलेली आहे.
शेवगाव मध्ये भाजी मंडईचे संदर्भ जाणून घेऊया. शेतकरी सगळे बाहेर बसलेले का बसले शेतकरी, यांचा काय प्रश्न आहे ते जाणून घेऊया. हे शेतकरी सांग, हे शेतकरी जे बसत आहे हे काय का बसत आहे बरं बाहेर राजू भाई, हे जे बांधलेलं आहे?
हा. हे माझी वैयक्तिक अं, शि- सिराजुद्दीन फैजुद्दीन काजी उर्फ राजू शेठ काजी.
हा, बरं तुमचं नाव काय? हा हा
मी अनुटोरियन टाकीज म्हणून अं, तीस ते चाळीस वर्ष चाललेली इथं.
हा.
पण नगरपालिकेवाल्यांना आमदारांनी आम्हाला सांगितलं का आम्हाला ही जागा द्या मंडईसाठी, आपल्या गावाचा विकास होईल.
हा.
आम्ही त्याच्यासाठी म थिएटर बंद करून मंडईसाठी त्यांना जागा दिली आणि मंडईला जागा देऊन मंडई पूर्ण झाली, नऊ दहा वर्ष झाले, तरी अजूनही ते तर कोणाला शेतकऱ्याला किंवा व्यापाऱ्याला त्याचा भाजी मंडईवाल्याला कोणालाच लाभ भेटना, कारण ते पन्नास पन्नास आणि साठ साठ हजार रुपये महिना मागत आहेत मागत आहेत.
हा. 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 महिना मागत आहे.
त्याच्यामुळे ते घ्यायला तयार नाही. प- त्यांचा हाता भाजीपाला इकून त्यांची उपजीविका होती आणि एवढं भाडं ते देऊ शकत नाही.
हा हा देऊ शकत नाही.
आणि त्याचे
मग तुम्ही जे भाजी जे पन्नास पन्नास साठ साठ हजार मागत आहे, तुम्ही जे वरिष्ठ अधिकारी संघ हे बोलले नाही का काही का भाऊ एवढे कमून मागत आहे, यांची आहे का अपेक्षा पन्नास साठ साठ हजार द्यायची?
नाही नाही, यांची ताकद नाही, हे देऊ शकत नाही बिचारे, अरे बस ते नाही देऊ शकत.
मग आज आज हे बार हे हजार आठशे रुपयाचा माल घेऊन बसत आहे, पन्नास साठ हजार रुपये तिथे देणार का?
त्याच्यामुळे त्यांना कमीत कमी पैशात त्यांनी अं, उघडून द्यावा, पण ते काही देत नाही सत्ताधारी असल्यामुळं त्यांना त्याच्यात
हा असे मग तुम्ही तुम्ही सांगितलं नाही का तुम्ही?
आम्ही म मस्त वेळा सांगितलं, जाऊन नगरपालिकेत सांगितलं, आमदाराला सांगितलं, तरी ते ऐकत नाही. हा, हा.
ऐकत नाही. मग आता नाही ऐकत तो इथून पुढे काय करणार तुम्ही, भूमिका काय राहणार?
मग त- तरी आमची प- भाजी मंडी तोडून आमची परत आमची जागा आम्हाला द्यावा पिक्चर थिएटरसाठी. ते तरी का नियोजित जागा आहे पिक्चरची, ते लोकांची करमणूकसाठी तरी परत उपयोगात येईल, ती परत आमची आम्हाला देण्यात यावी.
हा हा ते भाजी मंडीत तुम्ही बसलेलो आहो बरोबर? किती वर्षापासून व्यवसाय तुमचा हे?
मग का मग आठ आठ दहा वर्ष झाले.
किती वर्षापासून व्यवसाय करता? आठ दहा वर्ष जाते. बरं तुम्ही खाली बसता का बरं खाली बसता? एवढी मोठी बांधलेली मंडई आहे, हे आतमध्ये का बस नाही बसत नाही तुम्ही?
डिपॉझिट मागत आहेत ते सत्तर हजार रुपये, साठ हजार.
किती पैसे मागत आहे? मग तुम्ही सांगितलं नाही का आमच्याकडे एवढे पैसे नाही?
नाही म्हणे, सांगितलं म्हणा काम सोनार.
मग काय म्हणले ते?
ते म्हणले देऊ म्हणे, देऊ म्हणते. नाव नोंदवून नाव टिपून घेतो पण देत नाही ते अजून नाही.
देत नाही, अजून नाही देत.
नाही.
देऊ म्हणतात.
नुसता देऊ म्हणते, मग कधी देणार?
आता कधी देणार ते तर आता.
बरं, आता विधानसभा लागलेली आहे, रणधुमाळी सुरू आहे दोन हजार चोवीस ची, बरोबर? अनेक उमेदवार राहिलेले, उमेदवार आले असेल ना तुमच्याकडे हात मागायला, मग तुम्ही त्यांना सांगितलं नाही काय प्रश्न?
हा आलेत ना. सांगितलं करू म्हणे, इलेक्शन झालं, मतदान झाल्यानंतर.
मतदान झाल्यावर करू म्हणते, मग तुम्ही त्यांना काही सांगणार का?
हो हो.
काही प्रश्न काही सांगणार का?
हा? सांगणार ना. आता मंडई हा शंभर करोडची, सव्वा करोडची मंडई आहे.
सांगणार, मंडईचा सांगणार. सव्वा करोडची मंडई आहे का?
हो.
संघटनाचे एक अध्यक्ष आहे, त्यांच्या संग जाणून घेऊ आपण काय प्रतिक्रिया आहे त्यांची. आता एक प्रश्न आहे तुम्हाला, हे जी भाजी मंडई बांधलेली आहे, दहा वर्ष झाली, नागरिक म्हणत आहे आम्हाला, बरोबर? याचा काय प्रश्न आहे, का उघडत नाही बरं हे?
खरं म्हणजे आम्हाला तर असं वाटायला लागलं का हा दिशाभूल करण्यासाठी हे बांधकाम केलेलं आहे. वास्तविक पाहता ही भाजी मंडई पंकजा मुंडे यांच्या हस्ते शुभारंभ या भाजी मंडईचा झालेला आहे. लोकांना वाटलं होतं की या ठिकाणी भाजी मंडई लोकांच्या सेवेमध्ये मिळेल, परंतु ही भाजी मंडई लोकांना जास्तीत जास्त पैसे सांगितल्यामुळे आज बंद आहे. वास्तविक पाहता हे शेतकरी आमचे चिखलात बसतात पावसाळ्यात, गेल्या आठ दहा वर्षापासून बंद आहे. या ठिकाणी स्थानिक आमदारांनी नगरसेवकांनी लक्ष घालायला पाहिजे होतं, परंतु त्याच्यात मला तर असं वाटतं त्याच्यात कमिशन नसल्यामुळं या ठिकाणी नगरसेवकांनी लक्ष घातलं नाही. परंतु या शेवगावकरांची जी आशा अपेक्षा होती हे चालू व्हायला उघडायला आम्हाला पाहायला भेटन, तसं होताना दिसत नाही.
तर आता हे आम्ही त्यांच्या संग काही जाणून घेतले, ते म्हणे का पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये मागत आहे, का मागत आहे?
अहो पन्नास साठ हजार असते यांच्याकडे, ते गॅस रस्त्यावर बसले असते का?
बरोबर.
वास्तविक पाहता त्यांना मोठ्या सन्मानाने आतमध्ये घेऊन बसायला पाहिजे होतं. त्याच्या माग पंचवीस रुपयाची पावती आहे. पंचवीस रुपयाची पावती म्हणजे आज एका वाट्याला एक हजार रुपये महिन्याला चालू झाले असते. पन्नास वाटे आहेत, पन्नास हजार रुपये महिन्याला आले असते आणि आज आठ दहा वर्ष बंद आहे. याचा अर्थ पन्नास साठ लाखाचं नुकसान या ठिकाणी या नगर परिषदेने केलेलं आहे. हा हिशोब त्यांनी करायला पाहिजे होता. त्यांचे आज पन्नास साठ हजार ते देऊ शकत नाही आणि ही भाजी मंडई उघडू शकत नाही असं आम्हाला वाटतंय.
बरं, आता भाजी मंडई नाही उघडणार, मग काय काय करणार पाहिजे? इथून पुढे काय भूमिका घेणार आता?
भूमिका म्हणजे त्यांच्याकडे पैसेच नाहीये, त्यांना सन्मानाने ना बिगर पैसे घेता आतमध्ये बसावं, रोजची काय डेली पावती आहे ती घ्यावी आणि शेवगावकरांना ही भाजी मंडई एकदा उघडून दाखवावी अशी एक अपेक्षा आहे आमच्या सरकार.
आता ते म्हणले तीस रुपयाची पावती आमच्याकडून घेता, पण तीस रुपयाची पावती घेताना आम्हाला इथं काही सवलत नाहीये.
वास्तविक पाहता तीस रुपयाची पावती घेतेत, सवलत हे नगर परिषदेने द्यायची असते, कारण जे ठेकेदार असते त्यांच्याकडून अठरा ते वीस लाख रुपये ते घेत असते, त्याच्यामुळे ठेकेदार ही पावती गोळा करीत असते.
हा. हा. हा.
आणि बाकीचं नगर परिषदेचं काम आहे का या लोकांना काय सुविधा द्यायचं, यांना बसायला जागा देणं. मग हा जर बांधलेलंच आहे तर हे उघडून द्यायचं काम आहे. आज ते पैसे भरतेतच आहे ना, कशाला त्यांना पन्नास साठ हजार मागतात?
बरोबर बरोबर.